राष्ट्रपती आणि राज्यपालांनी विधेयकांना कालमर्यादेमध्ये मंजुरी देण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावरती राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडून मागितलं 14 मुद्द्यांवरती स्पष्टीकरण. पाकिस्तानसारख्या बेजबाबदार देशाकडे अण्वस्त्र असणं धोकादायक, या अण्वस्त्रांवरती आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेची देखरेख असावी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची मागणी. दहशतवाद्यांवरती धर्म नाही तर त्यांचं दुष्कर्म पाहून कारवाई केली, पाकिस्ताननं हे थांबवलं नाही तर आणखी मोठी किंमत मोजावी लागेल, संरक्षण मंत्र्यांनी पाकिस्तानला दिला इशारा. भारतानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला दिले पहलगाम दहशतवादी हल्ल्याला जबाबदार TRF आणि लष्कर ए तोयबाच्या सहभागाचे पुरावे, TRF वरती बंदी घालण्याची केली मागणी. जम्मू काश्मीरमध्ये अवंतीपोराच्या त्राल भागातल्या नादेर इथल्या जंगलामध्ये सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये जैश ए मोहम्मदच्या 3 दहशतवाद्यांचा झाला खात्मा. देश प्रथम या भावनेनं पर्यटक आणि व्यापाऱ्यांनी तुर्कीवरती टाकलेला बहिष्कार प्रशंसनीय असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलं मत. भटक्या विमुक्त समाजाच्या लोकांना राज्यात कुठेही रेशनचं धान्य मिळेल, तसंच जात प्रमाणपत्र आणि आधार कार्डही देण्याचा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. सुरक्षित आणि आरामदायी प्रवासासाठी एसटीच्या ताफ्यात लवकरच येणार स्मार्ट बसेस, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली माहिती. आणि बिहार इथं 7व्या खेलो इंडिया स्पर्धेचा शानदार सोहळ्यानं समारोप, 58 सुवर्ण पदकांसह एकूण 158 पदकं जिंकत.